नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अरबी समुद्र आणि बंगालचं उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये एका पाठोपाठ एक असे दोन कमी दाबाचे क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम monsoon बाबतचे आपण अपडेट जर पाहिली तर monsoon वेळे अगोदर दाखल झाला, म्हणजे 13 मे रोजी अंदमानात दाखल झाला. याच्यानंतर monsoon ने थोडी प्रगती केली व 15 मे रोजी अरबी समुद्राच्या दक्षिण भागाला monsoon दाखल झाला. याचबरोबर ज्यावेळेला कमी दाबाचे क्षेत्र तयार होतील त्यावेळेला monsoon मात्र त्याची वाटचाल असेल ती वेगाने भारताच्या दिशेला येण्याची शक्यता आहे. अरबी समुद्राचा जर विचार केला, अरबी समुद्रात या ठिकाणी कमी दाबा क्षेत्र तयार होणार आहे. हे कमी दाब क्षेत्र हळूहळू पुढे सरकत उत्तरेला मुंबईच्या दिशेला जाईल, मात्र हे राज्यावरती हे धडकणार नाही आहे. तसेच हे उत्तरेला गेल्यानंतर हा रिकव्हर करेल. रिकव्हर केल्यानंतर परत एकदा ते अरबी समुद्रामध्ये जाईल आणि त्याच्यानंतर गुजरातचा उत्तरेल भाग जो असेल किंवा ओमान या भागामध्ये जाण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला हे कमी दाब क्षेत्र तयार होईल त्यावेळेला राज्याचा बहुतांश जो असा भाग जो असेल त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये असेल मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, गुजरातचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसेच पश्चिम महाराष्ट्राचा सांगली, कोल्हापूर, सातारा, पुण्याचा याचबरोबर अहिल्यानगरचा भाग असेल. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा जो पश्चिमी साईडचा भाग असते या भागामध्येही आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा काही भागामध्ये वेगवान वाऱ्यासह पाऊस आपल्याला या ज्यावेळेला लो प्रेशर तयार होईल त्यावेळेला होण्याची शक्यता. म्हणजे हा जो पाऊस असेल येणारा पुढचा जो आठवडा असेल म्हणजे सोमवार ते शनिवारपर्यंत राज्यात मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर मुंबईपासून ते कन्याकुमारीपर्यंत हा संपूर्ण पश्चिम किनारपट्टी असेल या भागामध्ये ही जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र हा जो low pressure area असेल किंवा जे cyclone तयार झालं तर हे महाराष्ट्रावर धडकणार नाही. काही news चॅनल असेल किंवा चुकीची अफवा जर असेल की ते महाराष्ट्रावर धडकेल तर हे महाराष्ट्रावर धडकणार नाही, कारण की ज्यावेळेला बाष्पोत्तम वाऱ्याचा पुरवठा हा उत्तरेला सरकत असतो तसेच अरबी समुद्रामधून ही वारं आहे ते रिकव्हर करत असतं. याचबरोबर बंगालच्या उपसागराचा जर विचार केला तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी कमी दाब क्षेत्र तयार होईल, त्यावेळेला मात्र त्याचा फोरकास्ट ट्रॅक असेल ते म्हणजे पश्चिम बंगाल असेल, याचबरोबर बांगलादेशची किनारपट्टी या भागामध्ये सरकण्याची शक्यता, त्यावेळेलाही त्या ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर सायक्लॉनबाबतची नवीन अपडेट किंवा ज्यावेळेला cyclone तयार होईल, सायक्लॉनचा फोरकास्ट रेडी होईल त्यावेळेला आपण याबद्दलचे व्हिडिओ सांगणारच आहोत. याचबरोबर या कमी दाबा क्षेत्र ज्यावेळेला पुढे सायक्लॉनमध्ये रूपांतर होईल त्याबाबतची संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती सांगणारच आहोत. याचबरोबर havaman update या यूट्यूब चॅनलचा आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.